आपल्या इमेज बिल्डिंगसाठी अब्जावधी रुपये खर्च करणारे हे उद्योगपती आहेत, अंबानी वगैरे, हे आपली इमेज डॅमेज होत असताना गप्प बसणार नाहीत. नांदणीला माधुरी शंभर टक्के परत येईल. नांदणीपेक्षा वनतारामध्ये ती सुखी आहे, ही तुलना आहे ना की याच्यापेक्षा या ठिकाणी सुखी, अशी जर तुलनाच करायची असेल तर माधुरीपेक्षा त्रासात किंवा दुःखात अजून कुठले इतर प्राणी आहेत, इतर हत्ती आहेत, याचा पण याची पण तुलना करता येऊ शकते ना. वेळ आली तर हत्ती परत द्यायला सुद्धा त्यांना काही वाटणार नाही, पण ती इमेज आपली जपण्याचा प्रयत्न करणारच, हे मी आधीही बोललो होतो. ह्या सगळ्या भानगडीत फक्त वनतारा विरुद्ध नांदणी असाच विचार करतोय आणि पेटाला विसरूनच गेलोय. प्राण्यांबद्दल एवढ्या संवेदनशील असणाऱ्या या संस्था किंवा एन जी ओज ज्या वेळेला जिवंत प्राण्यांना त्यांच्या मानेवरून जिवंतपणे सुरा फिरवला जातो, ते आक्रोश करतात, आकांत करतात, तडफडतात, कधी झटक्यात तर कधी हलाल पद्धतीनं. त्या ठिकाणी हे पेटा आहे, A W B I साफ दुर्लक्ष का करतं? एका प्राण्यासमोर किंवा प्राण्याच्या देखत दुसऱ्या प-, प्राण्याची हत्या करू नये हे, हे तर कायदा म्हणतो. आणि मग जिथं गरज नाही अशा सर्कशी, सिनेमे, कुठं मठातले हत्ती, हे आपली संस्कृती, आपल्या परंपरा ह्याच्यावर हल्ला करण्याचा तर प्रयत्न करत नाहीत. जेव्हा तीन वर्षाची असताना माधुरी नांदणीच्या मठात आली, जिथून कुठून आली असेल तर त्या केसमध्ये नांदणीचा मठ हा आजच्या वनतारासारखा आहे ना. कसं मधल्या काळात व्यावसायिक कारणासाठी माधुरीचा उपयोग होत होता, म्हणजे चार लाख वगैरे भाडं घेऊन तेलंगणामध्ये अनेक कार्यक्रमांसाठी, अय्यप्पा स्वामींचा कार्यक्रम असेल, गणपतीची मिरवणूक असेल किंवा मोहरमची मिरवणूक असेल, या सगळ्या गोष्टींसाठी माधुरीचा वापर केला गेला. आणि, अ, मठाला पण एक ताकीद दिली जाईल कोर्टाकडनं की तुम्ही माधुरीचा वापर व्यावसायिक कारणासाठी करू नका. आता हे जर खरं असेल आणि हे असं खरंच झालं, त्या केसमध्ये मी म्हणेन की वनतारा हे जेन्युइन होतं किंवा आहे, पण वेट अँड वॉच, ते तसंच होतंय का हे आधी बघितलं पाहिजे. आपल्याला तिनं बत्तीस चौतीस वर्ष सेवा दिली आहे, तर आता तिच्या उतरत्या उतरत्या वयामध्ये ती सुखात राहावी, निरोगी राहावी, हेल्दी राहावी, हीच आपण प्रार्थना करणं हे खरं तर माधुरीच्या प्रती आपलं असलेलं प्रेम आहे असं मला वाटतं.